CCTV फुटेजमध्ये पुरावा असताना देखील गेली 6 महिन्यापासून सोने चोरीचा तपास पोलिसांनी केलेला नाही. त्यामुळे महिला करमाळा पोलीस स्टेशनच्या समोर पोलीस प्रशासनाच्या विरोधामध्ये अमर उपोषण करीत आहेत.
उर्मिला आनंद कोंडलकर, राहणार लवे. जेऊर स्टँडवरनं माझं 4.5 तोळं सोनं 7 महिने झालं गेल्यात.
कोणाचं गेलं?
माझं.
किती महिने झाले?
7 महिने झाले.
मग दाखल कधी केलं होतं?
15 तारखेला सोनं गेलं, 17 तारखेला दाखल करून घेतलं.
मग काय म्हणले पोलीस स्टेशन?
पोलीस स्टेशन म्हणताय तपास करतोय आम्ही.
आणि त्या वरती काय कागदपत्र पाठपुरावा केलाय का?
हां, SP ऑफिसला हे जाऊन.
SP ऑफिसला अर्ज दिलाय, इथे DYSP ऑफिसला दोन अर्ज दिलेत. त्याचा अद्याप शोधच घेण्यात आला नाही. CCTV footage असताना पोलीस म्हणतात ते बुरकावाली बाई सापडले, तिचे बुरके स्टेशनला पडलेले आहेत, तरी पण त्याचा अद्याप अजून शोध
कोणचे पोलीस आहेत तपास अधिकारी?
तपास अधिकारी पाखरे साहेब.
पाखरे साहेब काय म्हणले पाखरे साहेब?
पाखरे साहेब म्हणतात माझ्याकडे एक फुटेज आहे, त्याच्यावर आम्ही दिलेत, व्हायरल केले.
किती दिवसापूर्वी म्हणले ते फुटेज आहेत?
रोज 2 महिने झाले असंच सांगतात ते आम्हाला. म्हणजे 7 महिन्यापासून सांगतात ते, पण जसं तपास त्यांच्याकडे गेलाय तसं ते म्हणतात ते फुटेज एकच आहे, तपास चालू आहे.
मग तुम्ही साहेबाला भेटले होते का पेला?
हां, भेटलो होतो.
काय म्हणले साहेब?
ती पण तसंच बोलताय, चेहरा क्लिअर दिसत नाही.
चेहरा क्लिअर दिसत नाही.
बुरक्यामुळं असा चेहरा ओळखू
13 फुटेज मध्ये एकदाही चेहरा दिसत नाही असं होत नाही.
तपास त्यामुळे थांबलाय का?
हा.
हो.
मग तपास लागेल का तुम्ही विचारला का प्रश्न?
तपास चालू आहे म्हणतात. 100% आम्ही प्रयत्न करू.
बरं, आता तुम्ही जे आज उपोषणाला बसलात की तुम्ही न्याय मिळे पण बसणार आहात का?
नाही, आम्ही एक वारंवार करतच राहणार आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लाडक्या बहिणीसाठी आम्ही न्याय मागतच राहणार आहे. आम्हाला ते 1,500 नकोय, पण आमच्या हक्काचं आम्हाला मिळवून द्यावं.
तुमचे कोणकोणचे आरोप आहेत पोलीस स्टेशन प्रशासनावर?
फुटेज गहाळ केलेला एक आरोप आहे. तपास त्यांचा कुठेही चालू नाही असं आमचं म्हणणं आहे. ते म्हणतात ते आम्ही केले व्हायरल, पण आमच्या समोर अजून काही निदर्शनास आलं नाही. त्यांना फेर तपासात बोललं नाही. शेवटी ते बोलले घरी येऊन तपास केला, असं काहीही घडलेलं नाही. आणि परत त्यांनी सांगितले पंच आम्ही बनवलेत, पंच तिथं जागेला घटनास्थळी नव्हते, त्यामुळे हा पण एक खोटा आरोप आहे.